तलाव तिकडे फिशिंग करतात लोक, रॉड वापरतात आणि ते झाडा पण लावले ना आता बघा. म्हणजे असं ना का ना कुछ तो भी.
पावडा ना पाव.
ह्या माशाक काय बोलतात तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या माशाला काय बोलतात ते सांगा आम्हाला.
थैली पकडायचं हा.
धरल्यान, अरे खाल्यान सगळा. क्लास में जाना फिर आना, <laughs> क्लास में दांडी नहीं मारना. हे बघा, मस्त ड्रम लावून पॅक केलं नाही आहे काय बघा. आणि लोखंडी ब्रॅकेट मारले नाही आहेत. पोरं गेली पळाली, मासे धरत होती ते. दोन गावले त्यांका ट्रॅपला. तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव शैलेश सावंत आणि तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मालवणी मुंबईकर. आज सर्दी झाली आज जाम आणि मी इलय आज संडे असा, तर मी इलय आज नांदिवलीत, जिथे आहे म्हणजे नमस्कार ढाब्याच्या पुढेच आहे. नमस्कार ढाब्याच्या पुढे एक तलाव असा आहे, बघा दिसलो. तिथं लोक मासे पकडतात येऊन, गावची मजा म्हणून. <laughs> कोणाकोणाच्या गावात मजा असतात ती इकडे करतात. हे बघा, हे अडवली तलाव आहे, दाखवतोय तुमका. हे बघा अडवली तलाव, म्हणजे अडवलीत नाहीये तर हा नांदिवलीत येतात, नांदिवली तलाव बोलू शकता. अडवली तलाव पण मी दाखवतलंय तुमका. हे बघा, त्याच्यात मस्त मासे दाखवतो मी तुमका, दिसत असत ती तुमका तर कॅमेऱ्यान. चांगले बारके बारके मासे आहेत, मोठ मोठे पण दाखवतात. हे बघा तलाव, तिकडे फिशिंग करतात लोक, रॉड वापरतात आणि ते झाडा पण लावले ना आता बघा. म्हणजे असं नाही वाटत आमका की आम्ही मुंबईत राहतो. कल्याण ह्या अजून म्हणजे म्हणजे असं मुंबईसारख्या हे नाही आहे की बिल्डिंग is building. हे फिरण्यासारखे खूप ठिकाणं असतात. ह्याच्या पुढे जर तुम्ही अंबरनाथ, बदलापूर, टिटवाळा इकडे जाशात तर मासे असतात त्याच्यामध्ये. आपण पण एक दिवस येऊया रॉड घेऊन, बघूया ह्याच्यात मासे गावतात काय. खावचे तर नाही आहेत, ह्याचे मासे खावचो नाही. <laughs> मासो असा आणि तुमका दिसाचो नाही, माका दिसता आहे कॅमेऱ्यात दिसता काय तुमका काय, कारण उन्हाच.
इथं विधी चालली आहेत कसली तरी बाबा, काय माहीत नाही. समोर भटजी बसले आहेत, ते विधी करतात कसले तरी. इथे बघा, इथं मासो पकडता. बघूया काय जाऊन, चला बघूया, दाखवतो. हे काहीतरी चालला, विधी चालली आहे. ते बघा, यो यो मित्र मासे पकडता. गावतात काय बघता बाबा, मासे असंच दिसतात हय, काय नाही गरी खाल्यात.
भैया उधर फेंको, उधर है। देखो पीछे जा रहा है।
हे बाकी मजा घेतात ते बघ. नाही मासे नाही गरीब काय लावक नाही त्यांनी.
गांडूल नहीं रहेगा तो पावडर
क्या कुछ लगाया क्या उसमें?
नहीं है ही नहीं।
अरे उसमें लगा ना कुछ तो भी.
पावडर ना पाव फिर डाल।
गेले म्हणजे त्यांना एक्सपिरियन्स नाही आहे. <laughs> का हो एक्सपिरियन्स नाही, असे ते कुरकुरे लावतात ते बघा. <laughs> क्या लगा रहा है? अच्छा काढू लावता. हे बघा, या कुरकुरेचं पाकिट माका वाटलं कुरकुरे लावता की काय. चटपटा
हट, अभी देख बड़ी पकड़ता हूँ। हाँ
हाँ पकड़,
एक नंबर,
उधर डालना, उधर है क्या?
अभी ये साइड में ले। हाँ
आई आई खींचना है। हाँ क्या बोला?
एक नंबर आहे बघ. एल दिखा भाई, दिखा इधर.
लगे माफिया देखा
हे बघा,
उधर था ही समड़ा निकाली
हम्म,
पंधरा पाच सेकंड नाही टाकू त्याच्यामध्ये मासा भेटला याला. बघा, एक नंबर मासा भेटला. गुड. <laughs> हा बघा, हा ह्याने पकडला ना मासो.
थैली ले, ये
ह्या माशाक काय बोलतात तर कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या माशाला काय बोलतात ते सांगा आम्हाला.
थैली पकड़ हाँ।
आपल्या इकडे गावात नाही हो मासो, मालवणात.
कौन ला उसको पकड़
लाईव्ह बघा, हे बघा,
उधर काय को डाला उधर
अभी देख ना, नहीं आएगी तो बोलना।
बघूया गावतात काय.
अरे खाएगी खाएगी, आई आई
नाही धरला.
आगे है ना, अभी आएगी खाएगी.
बघा धरल्यान, अरे खाल्यान सगळा.
अरे नहीं आई अभी नहीं आई. खाने
हे बघा, अरे यानं पण उचलल्यान परत एक. अरे घेता मासो लगेच येता. तो बघा, तो बघा,
घिचना है पानी
रुकना. उधर
इधर वो बेचारे देखो
इसका निकल गया रे. बस तू पकड़ के रख, लगे जान रुक जा, रुकना रुकना.
देखो देखो, ए उधर डाकू है ना, डालना उधर डाकू, देखो पास में डाल, ये देखिए इसके नीचे
मस्त है.
तिसरा टॅप,
यार जा ये लगी है काटा भी.
तिसऱ्यांदा गळ टाकला ना,
का
वडलाय, वडता वडता वडता.
अभी नहीं आई, अभी नहीं, खाली
अंदर लेकर जाने दे.
खाली है, इतना लेके जाएंगे. आ गई ना.
हम्म थोड़ा बचा.
ये देखो उधर अभी नहीं आई है, खाली.
लेकिन क्लास में जाना फिर आना.
क्लास में नहीं जा रहा हूँ.
<laughs> क्लास में दांडी नहीं मारना. काढू लावल्यान परत टाकल्यान ना,
जाना जाना
मासे लगेच भेटतात. हे बघ, वडता, हे वडल्यान वडल्यान खेच गेलो.
हाँ देखिए
यांची पूजा संपन्न झाली आहे बाबा. कसली होती काय माहित, पूजा होती कसली तरी, ती पण चालू आहे असं.
इसका क्या करेंगे?
मला वाटतं ही असतात पितृ अमावस्या असा ना, त्याची पूजा असतली पितृपक्षातली. बाकी मंडळी टाइमपास करतात, ओळखीचे नाही आहेत तरी इले मजा करू. आपण थांबवलं गाडी आणि दाखवतो यूट्यूबवरती. हे बघा, हे गणपती विसर्जनासाठी बघ बनवलं ना, मस्त पद्धत आहे बघा. खालती ड्रम लावले ना, त्याका पॅक केलं नाही. हे बघा, मस्त ड्रम लावून पॅक केलं नाही आहे काय बघा.
आणि लोखंडी ब्रॅकेट मारले नियत आणि वरती प्लाय दिलं ना या गणपती विसर्जनाक म्हणून. हे बघा, हे गणपती हयसून घेऊन जातात. प्लॅटफॉर्म बनवल्यानं मस्त. हे बघा, चालला पुढे, माका घेऊन जातील ते. हे बघा, दिसला, मस्त पद्धत बनवलं नाही. बघा, गावाकडे आपल्या पण बनवू काय हरकत नाही. ड्रम लावण्यास बघा, एक दोन तीन चार आणि हे एक दोन तीन चार पाच सहा आणि मध्ये मला वाटतं चारच आणि साईडला सहा, म्हणजे सहा आणि चार सहा सहा बारा, बारा आणि चार सोळा ड्रम लावल्यानं मस्त बोर्ड बनवल्यानं फुल ऑन भारी. पोरं गेली पळाली, मासे धरत होती ते. दोन गावले त्यांका ट्रॅपला. सध्या सगळे दुपारचे टाइम अडीच तीन साडेतीन वाजले, सगळे आराम करतात. हे बघा, बसा कसेच टाइमपास म्हणून. तर ह्यो होतो आजचो व्हिडिओ. कसो लागलो बघा, शेअर करा, कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.